सद्गुरू बाबाजी चैतन्य वारकरी संप्रदाय मंडळ व संघर्ष क्रीडा मंडळ वकील घाटकोपर मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने संघर्ष क्रीडा मैदान भटवाडी येथे आयोजित अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाची काल उत्साहात सांगता झाली. या निमित्ताने महाप्रसादाचे वाटप देखील करण्यात आले होते. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील श्री सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज भजनी मंडळ भटवाडी घाटकोपर यांच्या वतीने दिनांक तेवीस एक दोन हजार सव्वीस ते तीस एक दोन हजार सव्वीस पर्यंत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार महाराज यांचा रोज आठ ते रात्री अकरा वाजेपर्यंत कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. दरम्यान पहाटे चार ते सहा भजन, दुपारी तीन ते पाच वाजता महिलांसाठी हरिपाठ आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जात होते. काल एकतीस रोजी शिवनेरी भूषण बोरी येथील नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण राजाराम महाराज जाधव यांचे सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत आयोजित करण्यात आलेल्या कार्याचे कीर्तन या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. त्यानंतर दुपारी बारा वाजे ते तीन वाजेपर्यंत भव्य महाप्रसादाचे वाटप देखील करण्यात आले. या महाप्रसादाचा गावातील भाविक भक्तांनी उत्स्फूर्तपणे असा लाभ घेतला होता. योगेश साबळे, मुंबई विरार प्रतिनिधी.